न्यायदेवता सुद्धा एक स्त्री आहे, कोर्टाने लोकभावनेचा आदर करायला हवा होता. महाराष्ट्र बंदच्या निर्णयावर संजय राऊतांची प्रतिक्रिया. राज्यात सध्या सुरू असलेला निषेध ही लोकभावनेचा उद्रेक आहेच, हा साधा विषय नाहीये. खऱ्या अर्थानं न्यायालयाने जनभावनेचा आदर करायला हवा होता. ज्या प्रकारच्या घटना महाराष्ट्रात घडत आहेत ते बघता इथे कोणीही सुरक्षित नाही. कोर्टाला सुद्धा लेकीबाळी सासूसुना आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. कोर्ट सुद्धा एक माणूसच असून न्यायदेवता एक स्त्री आहे हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. सध्या या घडीला न्यायदेवतेवर देखील अत्याचार होत आहेत, त्यासाठीच आमची लढाई होती. मात्र कोर्टाने अशा प्रकारचा निर्णय का दिला हे कळालेलं नाही. शिवसेनेच्या निकालाबद्दल ज्याप्रमाणे तारखांवर तारखा वाढत आहेत, हाही एक प्रकारे राज्यघटनेवरचा बलात्कारच आहे. मात्र या बंदबाबतच्या निर्णयाला आम्ही असं मानणार नाही की हा निर्णय कोणाच्या दबावाखाली दिला, पण आम्हाला राज्यातील महिला, युवती आणि कायद्याची काळजी आहे, म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतलाय. लोकशाहीमध्ये आंदोलनाला फार महत्त्व आहे, मात्र आमचा आवाज दाबत असेल तर लोकशाहीला फार महत्त्व उरणार नसल्याची प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी बोलताना दिली आहे.
सरकारनं एका याचिकाकर्त्याला, जो त्यांचा आवडता, सदा आवडता, कोर्टात पाठवलं. पण ठीक आहे, यापुढे जर महाराष्ट्रात अशा काही दुर्दैवाने घटना घडल्या तर त्याची जबाबदारी ही संबंधित कोर्टावर आणि त्या याचिकाकर्त्यावर राहील. पण आम्ही बंद जरी कोर्टाचा शेवटी शेवटी कोर्टाचा सन्मान राखावा लागतो, परंपरा आहे, त्याच्यामुळे आम्ही कोर्टाचा सन्मान राखून जरी बंद मागे घेतला असला तरी आज महाविकास आघाडी राज्यभरामध्ये तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून किंवा काळ्या पट्ट्या बा दंडाला बांधून आम्ही आज रस्त्यावरती होतो. आत्ता अकरा वाजता माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आणि असंख्य शिवसैनिक शिवसेना भवनासमोर अशा प्रकारच्या आंदोलनात स्वतः ते सहभागी होतील. जयंतराव पाटील होणार आहेत, नाना पटोलेजी होतील, सगळे होणार आहेत. राज्यभरामध्ये आज तुम्हाला दिसेल हा लोकभावनेचा उद्रेक आहे, हा साधा विषय नाही आहे. खरं म्हणजे कोर्टानं या जनभावनेचा आदर करायला हवा होता. ज्या पद्धतीचं राज्य या महाराष्ट्रात सुरू आहे, इथे कोणीही सुरक्षित नाही आहे. कोर्टाला सुद्धा मुली बाळी लेकी सुना आहेत हे लक्षात घ्या. कोर्ट सुद्धा माणूसच आहे आणि न्यायदेवता सुद्धा एक स्त्री आहे, न्यायदेवता सुद्धा स्त्री आहे, लक्षात घ्या. आणि आज या देशामध्ये न्यायदेवतेवर सुद्धा अत्याचार होतोय, म्हणून आमची लढाई होती. पण शेवटी कोर्टानं अशा प्रकारचा निर्णय का दिला, आम्ही असं म्हणणार नाही की दबावाखाली दिला, जसं आमच्या शिवसेनेच्या एका खटल्यासंदर्भात तारखावर पा-, तारखा, तारखावर तारखा, तारखावर तारखा पडतायत. हा सुद्धा राज्यघटनेवर एक प्रकारे बलात्कारच आहे. पण त्याहीपेक्षा आम्हाला चिंता येते या राज्यातल्या आमच्या मुलींची, बहिणींची, भगिनींची, सगळ्यांची. आणि म्हणून शेवटी आम्ही आज रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. लोकशाहीमध्ये आंदोलनाला फार महत्त्व आहे. जर आंदोलनच नसतील, आमचा आवाजच कोणी दाबणार असेल तर लोकशाही काय काम आहे? लोकशाही कुच काम आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.